नमस्कार मंडळी, माझं नाव प्रमोद वैती. आपल्या हौसी कार्यकर्त्यांना नेहमी वाटत असतं की आपण कम्युनिटीसाठी काहीतरी नवीन आणायला पाहिजे. रिसेंटली नाही का आपण केलं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा प्रोग्राम आणि हाईकसुद्धा केली. तर आता कार्यकर्त्यांचं मत होतं पुढे काय करायचं, आणि नंतर चर्चा करता करता लक्षात आलं की आता श्रावण महिना येतो आहे, तर आपण श्रावण महिन्यात नक्की काहीतरी करू शकतो. आणि शेवटी सगळ्या गोष्टींची सांगड जमलीच. तर मंडळी, आम्ही आपल्यासाठी घेऊन येतो आहोत एक अभिनव कार्यक्रम, श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस.
अगं कविता, फोनवर काय करतेस? आपल्या श्रावण महोत्सवाची तयारी करायची आहे ना?
अगं स्वाती, तेच काम चालू आहे. श्रावण महोत्सवचं आमंत्रण नको का द्यायला सगळ्यांना?
अगदी सगळा प्लॅन रेडी आहे. मंगळागौरीच्या पूजेचं साहित्य, खेळाचे प्लॅन, बक्षिसे आणि बरंच काही. हो ना ग कांचन?
सगळे प्लॅन्स परफेक्ट आहेत. आणि आपल्या पैठणीचं काय? तसं असेल तर शॉपिंग करावं लागेल. मी इंडियातनं आणलेली नवीन पैठणी असणार आहे.
अरे वा, मिरवायला मिळेल तुला साडी नवीन. काय मजा येणार आहे.
काय मजा येणार आहे.
धमाल करू आपण ना?
नक्की.
छान वाटेल. हो.
मला धमाल करूया. खूप मजा करूया.
थांबा थांबा थांबा, हा श्रावण महोत्सवचा कार्यक्रम फक्त तुमच्या बायकांचाच आहे का? आम्ही पुरुषांनी करायचं तरी काय?
अरे स्वप्नील, चिल बाबा चिल, टेन्शन घेऊ नकोस. आपल्यासाठी खेळ सुद्धा आहेत आणि बक्षीस सुद्धा.
Whoa, so this program is for adults only? What about us?
Archit आणि श्रावण महोत्सव.
अदिती, श्रावण महोत्सव.
हो तेच, श्रावण महोत्सव. आमच्यासाठी काय फक्त अडल्ट्स मजा करणार?
अरे तुमच्यासाठी खास प्रोग्राम आहे आणि खेळ आणि बक्षिसे सुद्धा.
आणि जेवणाची सुग्रास मेजवानी.
मेजवानीवरनं आठवलं, श्रावणामध्ये पुरणपोळी बनवतात ना, मिळेल का खायला?
हो हो, पुरणपोळीचा बेत आहे आणि त्याच्यावर साजूक तुपाची धार.
पाहिलं ना मंडळी, आमच्या कार्यकर्त्यांची कशी तयारी चालली आहे जोरदार. Maharashtra Mandal ऑफ लॉस एंजलिस आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहे श्रावण महोत्सव दोन हजार चोवीस, जिथे आहे
मंगळागौर पूजा,
मंगळागौर आरती,
मंगळागौर गाणी, मंगळागौर खेळ,
कपल गेम्स
आणि कपलसाठी बक्षिसे सुद्धा,
आणि लहानांसाठी एक विशेष कार्यक्रम, खेळ आणि बक्षिसे सुद्धा.
आणि या सगळ्यासोबत एक अस्सल मेजवानी,
नवीन काहीतरी बघायला मिळणार
आणि शिकायला सुद्धा.
चला चला चला,
तयारी करूया. पाहिलं ना मंडळी, सगळे किती एक्सायटेड आहेत ते. अहो मग वाट कसली पाहत आहे? आत्ताच एम एम एल एच्या वेबसाईटवर जाऊन आर एस व्ही पी करा. काय मग येताय ना?